आता हे पराठे करते. हा पराठा लाटून घेतलेला आहे आता आणि हा आता भाजून झालेला आहे. नमस्कार मंडळी, तुमचं Konkani khanavalमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे पराठ्यामध्ये भरण्यासाठी पुरण तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पुरण भरते. हे बघा, हा पराठा मी लाटून घेते. तर इथे मी हे पराठ्यांना बटर लावलेलं आहे. हे घरचंच आहे बटर. हे बटर लावून घेते दोन्ही साईडला. आता हे आपला हा पण पराठा झालेला आहे. पराठे गरम गरम खायला खूप छान लागतात. चटणीबरोबर किंवा सॉसबरोबरही तुम्ही खाऊ शकता. मी चटणीच केली आहे, खोबऱ्याची चटणी बनवली आहे. सकाळी पहिल्यांदा उठली आणि बटाटे उकडत उकडून त्याचं पुरण करून घेतलं. बटाटे उकडले, त्याच्यामध्ये मसाले वगैरे घातले. ही चटणी बनवलेली आहे. मसाले वगैरे घातले बटाट्याच्या ह्याच्यामध्ये. बटाटे कुस्करून घेतले, त्याच्यात मसाले घातले, हळद वगैरे कोथिंबीर वगैरे घातली आणि ते पुरण सारण बनवून घेतलं. आणि हे आता पराठे बनवते. हे मुलांसाठी पराठे बनवते. यांचा उपवास आहे श्रावण शनिवार, ते नाही खाणार आहेत. मग मुलांसाठी हे पराठे वगैरे, आमच्यासाठी मग डाळ भात भाजी चपाती करणार आहे. मग आज मी चवळीच्या शेंगांचीच भाजी करणार आहे आणि डाळ वरण बनवणार आहे. तर पहिल्यांदा म्हटलं आता हे पराठे बनवून घेऊया.
तर आता आधी हे पराठे सगळे बनवून घेते आणि नंतर मग जेवणाला सुरुवात करणार आहे. उपवास असल्यामुळे जरा उशिराच जरा जेवण हे जेवतात. तर पहिल्यांदा आता हे सकाळी मुलांचा नाश्ता, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी हे पराठे बनवते. हे पराठे झाले की मग जेवण करायला सुरुवात करणार आहे. एरवी नाश्त्याला आमच्याकडे सकाळी पोहे असतात. पोहे असतात म्हणजे बटाटा घालून बटाटा पोहे असतात किंवा कांदा पोहे असतात किंवा उपीट वगैरे करतो वगैरे. पण ज्या हे जेव्हा ह्यांचा उपवास असतो तेव्हा वेगळं काहीतरी आम्ही बनवतो. तर आज पराठे बनवायचं घेतलं, पराठे बनवायला घेतले. मी हे तुम्हाला पराठे फक्त भाजत असताना दिसते, कारण मी एका हातामध्ये मोबाईल घेऊन हे तुम्हाला दाखवते. पराठे भाजताना लाटत असताना दोन्ही हाताने दोन्ही हातामध्ये लाटणी असते, तेव्हा लाटत असताना मी तुम्हाला हे दाखवत नाही आहे, फक्त भाजत असताना दाखवते. तर माझे आता सगळे पराठे करून झालेले आहे. हे आता नाश्ता सकाळचा पराठे आणि चटणी बनवली आहे. तर आपली आता ही डाळ तयार झालेली आहे. चवळीच्या शेंगाची भाजी पण तयार झालेली आहे. तर आजचं आपलं जेवण तयार झालेलं आहे. भात, चपात्या, पराठे, चटणी, वरण आणि वालीची भाजी, म्हणजे तुम्ही त्याला चवळीची चवळीच्या शेंगांची भाजी म्हणतात, आम्ही वालीची भाजी म्हणतो. हे बघा, मी थोडासा भात घेतलेला आहे, दोन चपात्या घेतल्या आहेत, दोन पराठे घेतले, थोडीशी चटणी घेतली आहे, ही थोडी डाळ घेतली आहे आणि ही चवळीच्या शेंगांची भाजी थोडीशी घेतलेली आहे. तर तुम्हाला आता हे जेवण कसं वाटलं ते नक्कीच सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. असंच दर दिवशी वेगवेगळं जेवण करायचं म्हणजे घरातली सगळीजणं प्रसन्न होतात. तर तुम्ही पण आता असंच वेगवेगळं जेवण करा. बघा, रे माझ्या रेसिपीज बघा आणि लाईक करा. तर हे मी नागपंचमीसाठी आता हे बेसनचे लाडू बनवलेले आहेत.
हे संध्याकाळी बनवले आहेत लाडू. आता हे खोबरं किसलेलं आहे. आता त्याच्या वड्या बनवणार आहे मुलांसाठी.
हे ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे.
तर ते खजूर घालून खोबऱ्याच्या वड्या बनवल्या आहेत. हे बघा, खोबरं आणि खजूर, गूळ आणि साखर थोडीशी घालून ह्या वड्या बनवलेल्या आहेत संध्याकाळी. आता ह्यांचा उपवास आहे म्हणून आता ही खिचडी बनवते आहे. तर आता शेंगदाण्याचा थोडासा कूट घालून घेते आणि व्यवस्थित आता परतून घेते. ह्यांचा उपवास आहे शनिवारचा, श्रावण शनिवार, म्हणून आता आता मग थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि ह्यांना खिचडी देते. तर माझी आता ही खिचडी आता तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. हे बघा, आता खिचडी पण तयार झालेली आहे. धन्यवाद.